तो परत परत बिलीव्ह मी, परत एकदा परत पण बिलीव्ह मी.
किती खोटारडा आहे शरद. एक मिनिट, एक एक मिनिट, एक मिनिट.
नाही, एकदा परत पण बिलीव्ह मी.
बिलीव्ह मी, खरंच सांगते मी. गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर मी कृतिका the Maharashtrian couple चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आज आहे शुक्रवार, तर संध्याकाळचे वाजले आहेत 6:30 आणि अंधार झाला आहे, कारण थंडीचे दिवस आहेत तर लवकर अंधार होतो. आणि आम्ही निघालेलो आहे आमच्या घरी कल्याणच्या. आणि इकडे हिरो रेडी झालेला आहे. आणि हा जो काय बोलतात त्याला, काय ते कॉस्ट्यूम,
काय नाही, कॉस्ट्युम फॉस्ट्युम नाही.
हा डिसाईड करायला आणि हा तयार करण्यासाठी इकडे ही त्याच्या मागची पार्श्वभूमी आहे.
अरे एक मिनिट,
आणि हे सगळं करून त्याने फायनली हे शोधून काढलं.
नाही ना, एक मिनिट, मी हे का घातलं ते पण सांग ना. ते बोलले कसले हाफ.
नाही नाही, सगळे सगळे टी शर्ट त्याला असे हाफ जर्सीचे आणि सगळे तसेच मिळत होते.
नाही नाही,
आणि त्याच्यामध्ये हा मी शर्ट त्याला सांगितला, त्याला मी अजून एक दिला होता, कुर्ता दिला होता एक. तर मला म्हणतो की तो ग्रीन कुर्ता मी किती वेळेस घातलाय, तो नव्हता घातला त्याने. जो त्याच्या आधी 10 वेळेस शर्ट घालून झालाय तो चालला त्याला, पण मी सांगितलेला कुर्ता त्याला नव्हता घालायचा. आणि ह्याचं बटन ते पण सांगते, बटन आहे ना ह्याचं तुटलं होतं, तर ते आता ऐन वेळेस त्याला शिवून हवं होतं, त्याच्यासाठी त्यांनी आतमध्ये ही घातलेली आहे त्याची स्लीप, काय बोलतात स्लीप नाही, काय बोलतात, अरे काय सँडो घातली आहे.
बावलट सँडो घातली.
हा, आणि हे असा रेडी झालेला आहे. हा, पण याचं शर्ट शोधेपर्यंत, याला हे शर्ट शोधण्यासाठी हे सगळं काढून ठेवलंय.
माफ करा, बायकोवर ब्लॉगिंग नाही कर का. नाही नाही नाही, पण जे खरं रिझन आहे ते सांग ना. ही काय बोलते, बॉडी बनवली ना तर दाखवू नको कल्याणला, काय गरज नाही. तरी हे ह्याच्याविषयी नाही, हेच हेच आहे.
असं नाहीये काहीच. शी, हे अशा शब्दात मी खरोखर म्हणालेली नाहीये त्याला. हे सगळे त्याचे शब्द आहेत, हे सगळे त्याचे शब्द आहेत.
म्हणून हे असं पूर्णपणे मी हे असं पूर्ण कव्हर केलं.
प्लीज बिलीव्ह मी. आणि किती खोटारडा आहे शरद.
तो परत परत बिलीव्ह मी, परत एकदा परत पण बिलीव्ह मी.
एक मिनिट, एक एक मिनिट, एक मिनिट.
नाही, एकदा परत पण बिलीव्ह मी.
बिलीव्ह मी, खरंच सांगते मी शरद, मी असा शब्द वापरला, मी असं नाही म्हणालीये त्याला, आणि मी असा शब्द नाही वापरलाय.
ऐक ना, तो कॅमेरा चालू आहे म्हणून तो असाच शब्द वापरलायस.
आणि हा जो खोटारडेपणा आहे याचा, हा नेहमी हा असाच करतो. आणि हे शर्ट त्याला मिळत नव्हतं, त्याच्यासाठी हा पसारा काढून ठेवला. आणि झालं काय माहितीये का, आता त्याला माहिती आहे की मी हे आवरू शकत नाही, तर त्याने अगदी म्हणजे अगदी असा केविलवाण्या आवाजामध्ये सांगितलं मला की नाही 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 नाही, मला ना हे सगळं नीट करायचं, ह्याच्यातलं जे मी कामाचं नाही आहे ते सगळं काढायचं, मी आल्यावरती आहे ना रात्री हे सगळं नीट करतो. आणि हे का सांगितलंय त्याने, कारण हे मी आत्ता आवरू शकत नाही, जेव्हा आम्ही रात्री येऊ तेव्हा हे मलाच आवरायचं, हे मलाही माहिती.
मी एवढं छानसं बघ, मी तुम्हाला दाखवतो. हे मी एकदम खूप भारी वाला जर्सी घातली होती, म्हणजे ही ओरिजिनल जर्सी आहे. माझ्याकडे एक नाही ना, आता ही नाही घालू शकत.
चल आता तू घाल, हीच घाल आता.
ही माझी IPLची पंजाबची पंजाबची ओरिजिनल जर्सी.
ही प्रमिलाने दिली होती तिच्या ऑफिसमध्ये मिळाली होती.
बाईनी तिला ती वाडियामध्ये काम करते ना, तर मर्चंडाईज मिळालं त्यांना, तर ती एकदम भारी वाटत होती मला, पण आता मी ती काढली ती.
येस, हां, मस्त होती. काढ काढ, घाल घाल. आता तू हे बोललास ना, आता नाही बघितलं, याला स्वतःलाच नव्हतं घालायची आणि माझ्यावरती आलाय.
आता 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 मी त्याचं उठावं
तर आता आमचं जोरदार भांडण होईल, त्यापेक्षा आम्ही निघतो आता कल्याणला आणि कल्याणला जाऊन तुम्हाला भेटतो.
आता परत बोल.
Bye bye.
बाबू, अरे तुझं हे पडलं, हे खिया पडलं, थांब जरा. लहानपणी भरपूर खेळायचो मी भोवरा, डोका वोका फोडायचा माझा. बाबू देव तुला, अरे तुझा खिया निघतोय जमता पण. तर मी हा व्लॉग आज संडेला कंटिन्यू करतोय. मी म्हणजे तुम्ही लास्ट जो पार्ट बघितला, आम्ही कल्याणला गेलो होतो. मी कल्याणला गेलो तर थोडासा बाबूचा जो भवरा होता ना त्याच्याने खेळत होतो, पण त्या भवऱ्याच्या खालचा जो काय बोलतो त्याला, खिळा टाईप असतो, त्याला खिळा होता ॲक्च्युली. नॉर्मली भवऱ्याला तसा खिळा, हा खिळाच असतो, पण तो एकदम प्लास्टिकने टाईट असतो ना, तो निघाला. ॲक्च्युली त्याच्या अगोदर मी भवरा फिरवला होता आणि हातामध्ये घेतला होता. माझ्या त्या लहानपणीच्या आठवणी आहे भवरा, म्हणजे मी भवरा भरपूर खेळायचो, मला ती हातजाई पण करता येते. पण ते तो लास्टला जेव्हा फिरवला ना, तो त्याचा खिळा निघाला आणि कृतिकाला थोडासा लागला. तो खिळा नंतर मला मिळालाच नाही, तो मला तो भवरा परत फिरवायचा होता, पण तो अनफॉर्च्युनेटली मला भेटला नाही. आणि त्याच्यानंतर मी बाबूला जरा गार्डनमध्ये घेऊन गेलो, त्याला असं ते झोपाळ्या बसायला खूप आवडतं, तिकडे घेऊन गेलेलो, तिथे त्यांनी टाइमपास केला पाहिजे तेवढा. आणि मग घरी आलो आणि मग जास्त काही म्हणजे एवढं काही शूट नाही करता येत, म्हणजे कल्याणला गेलो तर जास्त काही शूट नाही करत, कारण तिथे खूप म्हणजे बोलत बसतो ना मम्मी बरोबर, जास्त काही वेळ नाही मिळत मला शूट करायला. पण कधीतरी करीन आता मम्मी जेव्हा इकडे येईल तिथे कसं होतं माहिती का, तिथे ना बाबू असतो, तो मस्ती करत असतो, तर ते मस्ती मस्तीमध्ये तो त्याच्याबरोबर खूप कमी टाईम मिळतो मला बोलायला, खेळायला, तर त्याच्यामुळे राहून जातो. पण ठीक आहे, मला माहिती आहे बरेच जण बोलतात तुम्ही कल्याणचे ब्लॉग नाही टाकत, कल्याणची फॅमिली नाही दाखवत, असं काही नाही दाखवत नाही, दाखवेन मी तुम्हाला खूप लवकर. आणि हो, जसं नवीन इयर न्यू इयर स्टार्ट झाला आहे, तर आम्ही हे खूप टायमापासून प्लॅन करत होतो, तर आज मी हे अनाऊन्सच करतो की आम्ही दोन सिरीज स्टार्ट करणार आहे. एक तर तुमची स्टोरी, जर तुमची अशी काही एकदम म्हणजे तुम्हाला जर तुमची लव्ह स्टोरी किंवा अशी कुठली सक्सेस स्टोरी म्हणजे तुम्हाला असं वाटतं की हे सगळ्यांना कळालं पाहिजे माझ्याबद्दलचं, तर अशी एक सिरीज आम्ही आणणार आहे आमच्या चॅनलवरती.
तर तुम्ही असं आमच्या जवळपासच कुठे राहता, म्हणजे मुंबईच्या मुंबईला असेल तर बरंच आहे. जर मुंबईच्या बाहेर असेल कुठल्या, म्हणजे महाराष्ट्रामध्येच सांगतो, म्हणजे आम्हाला यायला थोडा वेळ लागेल, पण आपण तेही फीचर करू. तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. आमचा इंस्टाग्रामचा पेज आहे the Maharashtrian couple म्हणून, तुम्हाला मी हँडल तो डिस्क्रिप्शनमध्ये पण मेन्शन असेल, तुम्ही तिथे मला DM करू शकता. दुसरी एक गोष्ट आहे, एक रेसिपी सिरीज स्टार्ट करणार आहे. तुमची आवडती रेसिपी तुम्ही बनवणार, आम्ही त्याला शूट करणार, आम्ही तुमच्याबरोबर राहू, ते म्हणजे काय बोलतात त्याला, अनुभवणार.
खाणार पण.
हो, खाणार पण, ते खाणार पण. आणि ते तुम्ही आमच्या चॅनलवरती फीचर करू शकता. तर ती एक सिरीज, ही कृतिकाची ॲक्च्युली आयडिया ती खूप टाईम होती, ती मला बोलत होती की शरद आपण ही अशी एक सिरीज ओपन करू ना ज्याच्यामध्ये आपण दुसऱ्यांच्या घरी जाऊ, ते आपल्या व्हिडिओवर येतील, त्यांची आवडती रेसिपी ती आपण प्रेझेंट करू आपल्या चॅनलवरती. म्हणजे कसं एक इंटरॅक्शनवाला व्हिडिओ, आणि मला असं इंटरॅक्शन करायला खूप आवडतं, म्हणजे आपलं थोडं बोलणं पडेल. तर कसं वाटलं, म्हणजे ही जस्ट आता आम्ही प्लॅन करतोय, पण तुम्ही सजेशन देऊ शकता आम्ही केलं पाहिजे की नाही. तसं मी करणारच आहे, पण तरी पण जर तुम्ही थोडा मोटिवेशन दिला तर बरं होईल, आणि जर थोडेसे आयडिया दिल्या त्याच्यामध्ये तर अजून मस्त होईल. म्हणजे तुमचं थोडंसं आयडियाचं इम्प्लिमेंटेशन मी करून ते थोडं अजून त्या सिरीजला खूप छान करू शकतो. तर आमचे प्लॅन्स आहे यूट्यूबवरती थोडंसं फोकस करायचं, कारण की सध्या सोशल मीडिया खूप, म्हणजे मी जे लॉकडाऊनपासून सोशल मीडिया बघतोय ते आतापर्यंत तर खूप पुढे गेलं आणि लोकांनी खूप सारं काही अचीव्ह केलं त्याच्यामध्ये, आणि बरंच एक्सप्लोअर करता येतं आपल्याला, लोक जग ओळखतं आणि का ना ओळखावं यार. तुम्हाला पण म्हणजे एक संधी मिळेल आमच्या चॅनलवरती फीचर होण्याची, आणि तुमची काही कला असेल, म्हणजे काय दुसरं पण खाण्याशिवाय दुसरं काही असेल कला, तर ती पण तुम्ही फीचर करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. दॅट आमचं चॅनल ओपन आहे सगळ्यांसाठी, तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा आम्हाला. आणि ह्याच नोटवरती एक छोटासा हा व्हिडिओ होता आज, टाइमपासच, म्हणजे आमचा टाइमपासच व्लॉग होता जास्त, म्हणजे काय आता सध्या काही एवढं हॅपनिंग होत नाहीये, <laughs> असं नॉर्मलच चाललंय. जसं काय एकदम हॅपनिंग हॅपनिंग होईल ना खतरनाकवाला, तेव्हा मी परत एकदा व्लॉग करीन. आता संडे आहे, तर संडेचं मस्त आता सकाळ म्हणजे दुपार झाली, सकाळ नाही आली. ॲक्च्युली आज मी let उठलो, कारण का काल डोक्यामध्ये मस्त नवरत्न तेल टाकलं होतं आणि छानसा झोपलो होतो 11 वाजेपर्यंत, म्हणजे रिलॅक्स. सकाळी नाही, नॉर्मली 8 वाजतापासून माझं ऑफिसचं काम चालू होते, संध्याकाळी 6-7 पर्यंत चालूच असतं. आज तसं काही नाही, आज मी रिलॅक्स करणार आहे. आणि I hope so तुमचा पण संडे एकदम बेस्ट जाऊ. बाकी टेक केअर, बाय बाय.